नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण समोर पाहत असेल ही डाळिंबाची बाग खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. तर मित्रांनो, आपण ह्या डाळिंब माहिती संबंधित जाणून घेण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो पाहू शकता आपण खूप छान सुंदर क्वालिटीची बाग आहे. आणि मित्रांनो आता तुम्हाला समोर दिसतंय हे अशा फळांचे क्वालिटीचे जे मार्केट आहे हे एकदम टॉपला आहे. मी काल परवा एक दोन मार्केटमध्ये पाहिलं तर मित्रांनो अशा प्रकारचा माल मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही. जो माल मार्केटला येतो तो फक्त शंभर दीडशे प्लसची बारीक गोटी साईज असते, लई तर लई दोनशे, याच्यापेक्षा जास्त साईज नाही. खूप छोटी साईज आणि लहान लहान माल असा मार्केटमध्ये येतो, त्याच्यामध्ये खूप डाग वगैरे असतात. असा एक नंबरचा माल कुठेही मार्केटला मित्रांनो पाहायला भेटत नाही आणि पाहायला जर भेटला तर कमीत कमी दहा कॅरेट वीस कॅरेट एवढाच माल पाहायला भेटतो मित्रांनो. आणि तो माल काल मी पहा मित्रांनो एक याचं मार्केट पाहिलं, इंदापूरचं मार्केट पाहिलं, समोर दिसतं ह्या क्वालिटीचा माल चारशे एकसष्ट रुपयाने गेला, एक नंबर टॉप क्वालिटीने गेला. फक्त गेला किती, फक्त होते मित्रांनो ते दहा ते पंधराच कॅरेट माल होता, जास्त नव्हता आणि तो एकदम टॉप क्वालिटीने गेला. तर मित्रांनो मार्केटमध्ये सरसकट माल एवढ्या चढ्या भावाने जात नाही, तर खूप कमी भावाने जातो. आणि सरसकट मित्रांनो जर त्याची पडतळ जर पाहिली तर खूप कमी भावाने जाते. तर मित्रांनो इतक्या सुंदर माल मार्केटमध्ये येत नाही आणि आलाच तर त्याच्यावर मित्रांनो व्यापाऱ्याची नुसती उडी पडते. याला वाटतं मला भेटेल का, त्याला वाटतं मला भेटेल का, आणि मग चढाओढ चालते. आणि फक्त वीस ते पंचवीसच कॅरेट होते मित्रांनो ते, त्याच्यावरती एवढी चढाओढ लागली तर तो एक चारशे एकसष्ट रुपयाने तो माल गेला मित्रांनो. आणि मग बाकीचा जो माल आहे तो सत्तर ऐंशी अशा भावाने गेला. मग त्याच्यामध्ये काही काही खूप बारीक गोटी असते, ती सत्तर ऐंशीने जाते मित्रांनो. जर चांगली जर गोटी असेल, डाग वगैरे जर नसेल तर ती शंभर रुपयापर्यंत जाते. तर अशा प्रकारचं मित्रांनो मार्केट खूप टॉप लेवलचं मार्केट आहे आता. तर ज्यांच्याकडे माल आहे त्यांनी मालाची काळजी घ्यावी आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचं मार्केट आहे मित्रांनो. आणि मित्रांनो खूप कमी माल मार्केटमध्ये येतात, जास्त माल अजिबातसुद्धा मार्केटमध्ये नाही आहे. खूप कमी माल येतो मार्केटमध्ये आणि तेवढ्या कमी मालावरतीच मित्रांनो खूप लोकांची अशी गर्दी जमते व्यापाऱ्यांची. याला वाटतं मला भेटेल, त्याला वाटतं मला भेटेल आणि ती चढावड चालते. तर काही व्यापाऱ्यांचे असं म्हणणं आहे की डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन माल विकत घ्यायचा. पण मित्रांनो जर आपल्या कोण्या शेतरा शेतकऱ्याकडे जर माल असेल तर आपण नक्की त्या व्यापाऱ्यापर्यंत पोचवा आणि जागेवरती जर माल दिला मित्रांनो तर तो आपल्याला दीडशे दोनशे रुपयाने जरी जागेवरती गेला मित्रांनो तर त्याची सरासरी आपल्याला खूप छान पडते सरासरीने. त्याच्यामुळे मार्केटमध्ये काय होतं आहे, फक्त दहा वीस कॅरेटेच चांगल्या भावाने जातात, बाकीचे जो माल आहे तो माल खूप कमी भावाने जातो आणि मग मित्रांनो त्याची सरासरी सरासरी खूप कमी येते. त्याच्यामुळे चांगला माल आणि चांगल्या भावाने आणि सरसकट जर पैसा करायचा असेल तर मित्रांनो आपला माल हा जागेवरतीच दिला पाहिजे. तर आमचा दरवर्षी माल हा जागेवरतीच देत असतो. तर खूप छान सुंदर क्वालिटी बघा फळांची. अशा क्वालिटीचं बाजारामध्ये आता सध्या तरी कुठेही फळ पाहायला मिळत नाही मित्रांनो बघा. आणि खूप छान सुंदर क्वालिटी बघू शकता, एकही डाग कुठे फळावरती तुम्हाला दिसणार नाही. आणि जर एकही डाग जर कुठे फळावर नसेल तर मार्केटमध्ये मित्रांनो त्याला एक नंबर त्याचा निलाव होतो आणि एक नंबरमध्येच जात होतो. तर बघू शकता आपली बाग खूप छान सुंदर क्वालिटीची बाग आहे आणि एक नंबर बाग आहे बघा. सफरचंदासारखी लाल लाल दिसत आहेत सगळे फळं आणि खूप छान सुंदर क्वालिटीची बाग आहे बघा. तर मित्रांनो आता सध्या तरी डाळिंबाला खूप चांगलं मार्केट आहे आणि या मार्केटचा सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. ज्यांच्याकडं माल असेल त्यांनी काळजी घ्यावी आणि आपल्या बागाचं चांगलं संगोपन करावे. दुसरी गोष्ट म्हणजे चोरांपासून सावधान राहावे, कारण मित्रांनो चोरांचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. रात्रीचे चोर बाग चोरून नेतात. तर मित्रांनो अशीच एक घटना एका मित्रानं एका शेळी शेतीपा आपलं डाळिंब बागायतदार शेतकऱ्यानं मला फोनवरती सांगितली. म्हणे दादा आमच्या शेजारी एक गाव आहे आणि तिथं असं एक शेतामध्ये लांब तुटाक घर आहे, जवळ आसपास घरं नाही आणि त्यांची जवळपास चार पाच एकरची बाग आहे म्हणे.
तर म्हणे दादा चोरट्यांनी काय केलं, रात्रीच्याच मो खूप मोठी गाडी आणली आणि डायरेक्ट खोडासकाट झाडं तोडून गाडीत टाकली आणि माल चोरून घेऊन गेले. एवढंच नाही तर त्याच्या शेतकऱ्याच्या जवळ शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत त्याने चोरी केली. आणि ती चोरी कशी केली मित्रांनो, तर जे घरातले जे मंडळी होते सगळे त्यांना बांधून टाकलं आणि डायरेक्ट त्यांना हत्यारं दाखवले, त्यांचे मोबाईल ताब्यात घेतले, फोडून टाकले आणि मग बागेची चोरी केली आणि मग निघून गेले मित्रांनो. असं मला एका मित्रांनो सोलापूरच्या शेतकऱ्यानं फोन करून सांगितलं, दादा अशी अशी परिस्थिती आमच्या इकडे चोरांची झालेली आहे. बघा मग चोरांची मजल किती वाढलेली आहे मित्रांनो. आपण एवढं काबाड कष्ट करायचं आणि एवढ्या मेहनतीने बाग आपण फुलवायचा आणि मित्रांनो हे चोर मंडळी काय करतात, हे असे करतात बघा. तर पाहू मित्रांनो, एका रात्रीत त्यांनी झाडं डायरेक्ट खोडासकट तोडून नेली, म्हणजे विशेष म्हणावं लागेल. आणि मोठ्या खूप मोठी गाडी आणली होती, डायरेक्ट गाडीत अख्खी झाडं टाकली. तर आणि ही सत्य परिस्थिती आहे, कारण कोणी खोटं बोलणार नाही. एका शेतकऱ्याने डाळिंब बागायतदाराने सांगितलं की अशी अशी परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामुळं आपणसुद्धा आपल्या बागाची काळजी घ्या. तर मित्रांनो आत्ता बागाचे सध्यामध्ये सध्या तरी खूप मार्केट फार सोन्याचा भाव डाळिंबाला मिळत आहे. तर आपल्या बागाची आपण काळजी घ्या आणि आपला बागाचं चांगलं राखण करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे, अनेक प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ मी बाजार संदर्भातले आपल्या चॅनलवरती टाकत आहे. तर मित्रांनो आपण जर नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखीन माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. आणि बघू शकता ही आपली जवळजवळ पाच सहा एकरची डाळिंबाची बाग आहे आणि खूप छान सुंदर दरवर्षी आपला एक नंबर क्वालिटीचा माल असतो मित्रांनो. आणि आपण जाग्यावरतीच सगळा माल व्यापाऱ्याला देतो, मार्केटला वगैरे कुठं नेत नाही. तर असो मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील तर ते संपूर्ण बघा. माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.